बालमित्रांनो, अडतीसवा पाठ हा वाचूया आपण. आपले बापूजी. हे आपले बापूजी. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी. आपण त्यांना राष्ट्रपिता, महात्मा म्हणतो. त्यांची राहणी साधी, पोशाख साधा, खादीचे आखूड धोतर, पायात वहाणा, हातात काठी, डो डोळ्यांवर गोल चष्मा, कमरेला गोल घड्याळ. गांधीजी आश्रमात राहत, पहाटे लवकर उठत, स्वतःचे काम करत, स्वतःचे काम स्वतः करत. ते चरख्यावर सूत कातत. गांधीजींना मुले खूप आवडत. गांधीजी मुलांबरोबर खेळत. गांधीजींनी आश्रमात शाळा काढली होती. तेथे वाचणे, लिहिणे शिकवले जाई. तसेच जीवनासाठी उपयोगी शिक्षण दिले जाई. गांधीजींनी त्याला नई तालीम असे नाव दिले होते. मुले प्रेमाने गांधीजींना बापू म्हणत. असे होते आपले बापूजी. मुलांनो, महात्मा गांधीजी राष्ट्रपिता, ज्यांनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी खूप प्रयत्न केले, आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, असे हे गांधीजी खूप साधे होते. पोशाख साधा घालायचे, आखूड धोतर असायचं, पायात वहाणा, हातात काठी, डोळ्यांवर गोल चष्मा आणि कमरेला गोल घड्याळ. गांधीजी आश्रमात राहायचे, त्यांचे आश्रम होते. पण पहाटे लवकर उठायचे, स्वतःचं काम स्वतः करायचे. अशीच लवकर पहाटे उठायची सवय आपल्यालाही पाहिजे. सर्व कामं स्वतःची स्वतः करायची सवय आपल्याला पाहिजे. बघा, ते चरख्यावर सूत कातायचे. हा चरखा आहे, त्याच्यावर सूत कातून स्वतः कपडे तयार करायचे. गांधीजींना मुले खूप आवडायची. मुलांबरोबर खेळायचे, प्राणीमित्र प्राण्यांना सुद्धा प्राण्यांना सुद्धा सांभाळायचे. गांधीजींनी आश्रमात शाळा काढली होती. तेथे वाचणे, लिहिणे या गोष्टी शिकवल्या जायच्या. जीवनासाठी ज्या उपयोगी गोष्टी आहेत त्याचं शिक्षण गांधीजींनी त्या शाळांमधून दिलं जात होतं. गांधीजींनी त्याला नई तालीम असं नाव दिलेलं. मुलं गांधीजींना बापू म्हणायचे. असे हे आपले बापूजी, आपल्या राष्ट्रपिताच्याबद्दल आपल्याला माहिती सांगता आली पाहिजे. महात्मा गांधीजींच्याबद्दल आपल्याला भाषण देता आलं पाहिजे. त्यासाठी ही माहिती तुम्ही रोज वाचत जा. समजलं? चला.